मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. पाशा पटेल हे कोण आहे, तर आपण यांच्या धर्माबद्दल आणि यांच्या इतर संस्था वगैरे किंवा यांचं जे काही कार्य आहे याच्याबद्दल जाणून घेणार आहे. आता हे कशासाठी जाणून घ्यायचं आहे, तर संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये आपल्या हिंदुत्वाचं वारं सुटलेलं आहे. ज्याचा त्याचा म्हणजे प्रत्येक माणसाचा धर्म हा खतऱ्यात आलेला आहे. म्हणून हिंदुत्वाची आग किंवा हिंदुत्वाचा उमाळा, हिंदुत्वाचे फवारे कसे देवेंद्र फडणवीस उडवतात किंवा भाजप कसे उडवतं याचा नमुना आपण बघणार आहोत. तर पाशा पटेल ही व्यक्ती तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, दोन हजार चौदाच्या अगोदर सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी दिंडी काढलेली होती. त्या दिंडीत पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस हे सामील झालेले होते आणि तेव्हाच्या सरकारने शेतकऱ्यांना सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव दिला पाहिजे. ज्या वेळेस म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा भाव होता प्रति क्विंटलला चार हजार रुपये आणि कापसासाठी भाव होता त्यावेळेस आठ हजार रुपये, तर तिथं कापसाला दहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे प्रति क्विंटलला, अशी मागणी देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे आणि हे पाशा पटेल करीत होते. मोठ्या प्रमाणात दिंडी त्यांनी मराठवाड्यात काढली होती आणि शेतकऱ्यांमध्ये तेव्हाच्या सरकारबद्दल असंतोष निर्माण करण्याचं काम यांनी केलेलं होतं. तर त्याच पाशा पटेल यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आणि पाशा पटेल कशासाठी जाणून घ्यायचं आहे, तर आपल्या सगळ्यांचं हिंदुत्व जागं झालेलं आहे, हिंदू धर्म खतऱ्यात आलेला आहे, म्हणून आपल्याला ह्या पाशा पटेलबद्दल जाणून घ्यायचं आहे. तर पाशा पटेल आपल्याला जनरली असं वाटतं की हा कोणी म्हणजे मुसलमान नाही आहे बा, पाशा पटेल ह्या शब्दावरून, कारण गुजरातमध्ये जनरली हिंदूंचे आडनाव हे पटेल असल्यामुळे, तसंच सरदार पटेल हे नाव आपल्याला मोठ्या प्रमाणात माहिती आहे किंवा त्या नावाला आपण ओळखतो, त्याच्यावरून आपल्याला असं वाटतं की पटेल म्हणजे हा पाशा पटेल हिंदू असणार. परंतु पटेल हे आडनाव मुसलमानात सुद्धा असतं, काही साम्य असणारे आडनाव आहेत. जसं मोदी आडनाव हे मुसलमानात पण आहे आणि आपल्या देशाचे पंतप्रधान जे स्वतःला हिंदू म्हणवतात, हिंदुत्वाची कारवारी म्हणतात, त्यांचं आडनाव सुद्धा मोदी आहे. तसंच शहा हे आडनाव सुद्धा मुसलमानात आहे, तसंच शहा हे आडनाव हिंदूंमध्ये सुद्धा आहे. आपल्या देशाचे गृहमंत्री आहेत ना अमित शहा, तर तसंच असे आणखी बरेच नाव आहे, मी उदाहरणादाखल तुम्हाला दिलेले. आता हे पटेल, शहा, मोदी आणि इकडं पण मुसलमानामध्ये पण पटेल, शहा, मोदी असे नाव आहेत. तर ह्या पाशा पटेलबद्दल आपण बोलत आहोत. तर आता याच्या ह्या पाशा पटेलचं पूर्ण नाव मी तुम्हाला सांगतो की जेणेकरून तुम्हाला हा हिंदू आहे का मुसलमान हे लक्षात येईल. सय्यद पाशा उस्मान साब पटेल.
हा व्यक्ती भाजपचा विधान परिषदेवर आमदार होता. लोदगा नावाचं त्याचं गाव आहे. महाराष्ट्रामध्ये लातूर नावाचा जिल्हा आहे. त्या लातूर नावाच्या जिल्ह्यामध्ये औसा तालुका आहे. त्या औसा तालुक्यातला लोदगा इथला हा पाशा उस्मान साहब पटेल म्हणजे सय्यद पाशा उस्मान साहब पटेल. आता तुमच्या लक्षात आला असेल का ही व्यक्ती जातीनं आणि धर्मानं मुसलमान आहे आणि आपल्या देशातलं केंद्रातलं सरकार हे हिंदुत्ववादी आहे, फक्त हिंदूंचं हित करायचं याच्यासाठी आलेलं आहे. तसंच राज्यातलं देवेंद्र फडणवीस यांचं सरकारसुद्धा स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतं, हिंदूंचंच रक्षण करण्यासाठी, हिंदूंच्याच हिताचं रक्षण करण्यासाठी करण्यासाठी हे सरकार आलेलं आहे असं हे छातीपिटीत असतं. तर अशा ह्या सरकारचा किंवा भाजपचा हा विधान परिषदेचा माजी आमदार आहे हा मुसलमान सय्यद पाशा उस्मान पटेल. तर आता हा कोण आहे? तर हा आहे महाराष्ट्रातल्या बहुसंख्य हिंदू समाजाचं किंवा जो समाज बहुसंख्य शेती करतो, ऐंशी नव्वद टक्केपेक्षा जास्त हिंदू शेतकरी असताना ह्या हिंदू शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव ठरवण्यासाठी हा राज्य कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष बनवलेला आहे सय्यद उस्मान पाशा पटेल. तर दोन हजार चौदा नंतर जेव्हा सरकार बदललं, भाजपचं सरकार आलं दोन्हीकडं राज्यात आणि केंद्रात, त्यावेळेस हा पाशा पटेल लगेच थुकून चाटायला लागला, गांडुळासारखं यांना बदलायला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांना शहाणपणा आणि शाजोकपणाचा सल्ला हा द्यायला लागला. आज परिस्थितीत सोयाबीनला भाव चार हजार रुपये म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी जे भाव होते ते भाव आज शेतकऱ्यांना शेतमालाचे मिळत आहे. अगदी कापसाचं जर सांगायचं झालं तर कापूस शेतकरी संपूर्णपणे संपवण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. भरमसाठ कापसाची आयात करून इथल्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम देवे नरेंद्र मोदी यांनी केलं. आज कापसाला भाव आहे सहा हजार रुपये आणि दोन हजार चौदा पूर्वी कापसाला भाव होता आठ हजार. तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल हे दहा हजार कापसाच्या भावाची मागणी करीत होते. परंतु आता हा पाशा पटेल शेतकऱ्यांना सांगतो तुम्हाला शेती करता येत नाही, शेतीकडे तुमचं लक्ष नाही, शेतकऱ्यांची बदनामी करून शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही आता बांबू लागवड केली पाहिजे. तर मित्रांनो, आता बांबू लागवड कशासाठी करायची आहे? तर हा जो पाशा पटेल आहे याचं एक फाउंडेशन आहे, फिनिक्स फाउंडेशन, लोदगा इथं ह्या माणसाचं, या मुस्लिम पाशा पटेलचं हे फाउंडेशन आहे आणि ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून यानं राज्य सरकारकडून म्हणजे आत्ताच्या हिंदुत्ववादी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सरकारी जमीन फॉरेस्टची किंवा वन विभागाची नाममात्र किमतीवर भाडोत्री घेतलेली आहे आणि तिथं आता तो बांबूचा प्रचार करण्याचं काम करतो. तर याचं जे फाउंडेशन आहे यांनी वेगवेगळ्या सरकारी संस्थांबरोबर हैदराबाद, दिल्ली, मुंबई इथल्या संस्थांबरोबर करार केलेले आहे आणि त्या करारातून बांबूच्या पिकासाठी हा अनुदान मिळवतो. जसं नर्सरी असेल, रोपाची बांबू लोकाची रोपांची विक्री किंवा बांबूचा प्रचार याच्यासाठी याला सरकारच्या संस्थांकडून पैसे मिळतात. तसंच हा राज्य कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष झाल्यानंतर याला देवेंद्र फडणवीस यांनी कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला. म्हणजे याला बंगला, गाडी, वेगवेगळ्या प्रकारचे मानधन आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा, म्हणजे जसं की फोन, गाडीसाठी डिझेल वगैरे वगैरे आणि मानधन, ऑफिसचा खर्च, अशा प्रकारे याचं लांगून चालन करण्याचं काम हिंदुत्ववादी देवेंद्र फडणवीस ह्या मुस्लिम व्यक्तीचं करीत आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतमाला संदर्भात हा कुठलाही निर्णय घेत नाही. तसंच हा पाशा उस्मान पटेल केंद्रात जी शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव ठरवण्याचं कमिटी आहे त्या कमिटीत सुद्धा हा सदस्य आहे. हा फक्त इथंच अध्यक्ष नाही आहे तर केंद्रात सुद्धा हा सदस्य आहे. तिथं सुद्धा चपढप करून किंवा हस्तक्षेप करून शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडण्याचं हा कार्य करतो किंवा याला ही जबाबदारी दिलेली आहे. तर अशा प्रकारे हा पाशा पटेल आता पूर्वी शेतकऱ्यांसाठी आरडत होता, आता याला शेतकऱ्यांबद्दल कुठलंही देणं घेणं राहिलेलं नाही. शेतकऱ्यांची बदनामी करून शेतकऱ्यांच्या बांबू घालण्याचं काम याने सुरू केलेलं आहे आणि याला आशीर्वाद आहे हिंदुत्ववादी देवेंद्र फडणवीस आणि हिंदुत्ववादी नरेंद्र फड नरेंद्र मोदी यांचा. तर अशा प्रकारे ह्या जो कोण पाशा पटेल आहे याचं नाव पुन्हा लक्षात घ्या, सय्यद पाशा उस्मान साब पटेल हा धर्मानं मुसलमान आहे आणि हिंदू शेतकऱ्यांचं नव्वद टक्के पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त शेतकरी हिंदू असताना हिंदू शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव ठरवण्यासाठी राज्यात किंवा देशात कोणीही हिंदू शेतकरी उरलेला नाहीये. फक्त हा मुसलमान पाशा पटेलच बाकी राहिला होता, ज्याचं जबाबदारी किंवा ज्याचं काम हे शेतकऱ्यांच्या शेतमालाचं भाव पाडणे आहे. तर आपण याची ओळख याच्यासाठी करून घेतली का हा व्हिडिओ लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि पाशा पटेल नेमका कोण आहे, त्याला सरकारकडून कशा प्रकारचे फायदे मिळतात, कशा प्रकारे नाममात्र किमतीवर जमिनी मिळतात आणि कशा प्रकारे हा शेतमालाचे भाव पाडण्याचे धंदे करतो हे सांगायसाठी. आणि विशेष म्हणजे सरकार हिंदुत्ववादी आणि हिंदू शेतकऱ्यांचे भाव ठरवण्यासाठी मुस्लिम व्यक्तीची नियुक्ती केलेली आहे. हे लोकांना प्रबोधन झालं पाहिजे, माहिती झाली पाहिजे. आणि इकडे निवडणुकीत हिंदू खतरे में म्हणून बॉम्बा ठोकणारे हे देवेंद्र आणि नरेंद्र इकडं मात्र हिंदू शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठी एका मुस्लिम व्यक्तीची नियुक्ती करतात. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या आणि लोकांना यांचं कसं हिंदुत्व आहे, किती बेगडी हिंदुत्व आहे आणि किती खोटारडं हिंदुत्व आहे हे लोकांना समजू द्या. धन्यवाद.